जरांगे पाटलांनी सहकाऱ्यांच्या हाताने घेतला पाण्याचा घोट. सहाव्या दिवशी जरांगे पाटलांची तब्येत खालावल्यानं मराठा बांधव भावूक. जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलक शिष्टमंडळातील सदस्यांच्या हातानं पाणी पिलं आहे. जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळे जरांगे पाटलांची तब्येत अत्यंत खालावली होती. त्यामुळे जरांगे पाटलांनी भेटण्यासाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव अंतरवालीत दाखल झालेत. जरांगे पाटलांनी पाणी पिण्यासाठी हा सगळा मराठा समाज घोषणाबाजी करत होता. यावेळी जरांगे पाटील यांचे गुरु शिवाजी महाराज नारायण गडकर आणि त्यांचे आंदोलन शिष्टमंडळातील सदस्य स्टेजवरती गेले आणि जरांगे पाटलांना पाणी पिण्याचा आग्रह करत त्यांना पाणी पाजले. त्यानंतर सगळ्या मराठा बांधवांनी याच टा यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं. मात्र पाणी पिताना जरांगे पाटलांना अश्रू अनावर झाले.